मित्रांनो, श्रावण महिना आणि व्रत वैकल्प हा आपल्या देशात जणू समानार्थी शब्द आहे. या महिन्यातील प्रत्येक दिवसाचं काही ना काही विशेष महत्त्व असतं. सण उत्सवाबरोबरच श्रावणात काही व्रत देखील असतात. मित्रांनो, असाच एक दिवस असतो तो म्हणजे वरदलक्ष्मी व्रताचा. हे वरदलक्ष्मी व्रत शुक्रवारच्या दिवशी शुक्ल पक्षात केले जाते. आता यावर्षी हे व्रत आठ तारखेला आठ ऑगस्ट शुक्रवारच्या दिवशी करण्यात येणार आहे. श्रावण महिन्याचा अखेरच्या शुक्रवारी हे व्रत पाळलं जातं. आपल्याकडचं शुक्रवारचा दिवस हा माता लक्ष्मीचा मानला जातो. त्यातही श्रावणातील शेवटचा शुक्रवार अधिक महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी लक्ष्मीची मनोभावे पूजा केली जाते. या दिवशी उपवास करणाऱ्या भक्तांवर लक्ष्मीची कृपा होते असं म्हणतात. अशा भाविक भक्तांना आर्थिक प्रगतीचा लाभ मिळावा यासाठी हे व्रत केले जाते. मित्रांनो, हे व्रत आठ ऑगस्टला शुक्रवारच्या दिवशी करण्यात येणार आहे. तर हे व्रत कसे करावे, याची कथा काय, याची माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, वरदलक्ष्मी व्रत हे मनातील सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करणारं आहे. महिलांसाठी या व्रताचा महत्त्व खूपच वेगळं आहे. पुराणातील दाखल्यानुसार वरदलक्ष्मी माता ही भगवान विष्णूची पत्नी मानली जाते आणि ती महालक्ष्मीचा अवतार असल्याचं म्हटलं जातं. श्रावणातील शेवटच्या शुक्रवारी तिची पूजा केल्यानं घर धन धान्यानं भरून जातं. विवाहित महिलांसाठी हे व्रत लाभदायी आहे. हे व्रत केल्यास घरात सुख नांदतेच, शिवाय कुटुंबात स्नेहभाव, ऐक्य वृद्धिगत होतं. त्याचबरोबर मुलांनाही सुख प्राप्त होतं असं मानलं जातं. मित्रांनो, महाराष्ट्राबरोबरच उत्तर प्रदेश, आंध्र प्रदेश, कर्नाटक, तामिळनाडू आणि ओडिशातही काही लोक हे उपवास करतात, हे व्रत करतात. मित्रांनो, महिलांनी सकाळी लवकर उठून अंघोळ करून स्वच्छ कपडे घालावेत. घरात व्यवस्थित स्वच्छता करावी. संपूर्ण घरात गंगाजल किंवा गोमूत्र शिंपडावं. घराच्या बाहेर रांगोळी काढावी आणि मुख्य दरवाजाच्या दोन्ही बाजूला स्वस्तिक काढावं. माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंच्या मूर्तींना पंचामृताचं स्नान घालावं. त्यानंतर मूर्ती नवीन वस्त्रे परिधान कराव्यात, त्यांना सजवाव्यात. दिवाळीला ज्याप्रमाणे लक्ष्मीपूजन केलं जातं तसंच पूजन आपण या दिवशी करावं. श्री गणेशाची पूजा करावी, त्यानंतर नैवेद्य अर्पण करून आरती करावी. मित्रांनो, अशा रीतीने हे व्रत सोप्या सरळ पद्धतीने केले जाते. मित्रांनो, आता याची कथा काय आहे हे आपण जाणून घेऊया. मित्रांनो, शुक्रवारच्या दिवशी जिवतीचेही पूजन केले जाते.
आता एकदा कैलासावर शिव पार्वती सारीपाट खेळत होते. त्यावेळी एक डाव कोणी जिंकला याबद्दल त्या दोघांमध्ये वाद निर्माण झाला. अखेर तिथे उपस्थित असलेल्या चक्रनेमी नावाचा आपल्या गणाला भगवान शिवशंकरांनी निर्णय विचारला असता त्याने भगवान शिवशंकराच्या बाजूने निर्णय दिला. त्यावेळी रागावलेल्या पार्वती मातेने त्या गणाला तू कुष्ठरोगी होशील असा शाप दिला. परंतु शिवाने त्यांचा निर्णय योग्य होता हे पार्वतीच्या लक्षात आणून दिले. तसेच त्याला शाप उतरता घ्यावा असं सांगितलं. तेव्हा पार्वतीने एका सरोवराच्या काठावर काही देवस्त्रिया वरदलक्ष्मीचे व्रत करीत असतील त्यांना विचारून चक्रनेमीने हे व्रत केल्यास तो रोगमुक्त होईल असे सांगितले. त्याप्रमाणे चक्रनेमीने एका सरोवराच्या काठी वरदलक्ष्मीचे व्रत करणाऱ्या देवस्त्रियांना त्या व्रताबद्दलची माहिती विचारून हे व्रत केले. परिणामी तो रोगमुक्त झाला. अशी वरदलक्ष्मीची व्रतकथा पुराणात आढळून येते. तर अशा रीतीने तुम्हीही वरदलक्ष्मीचे व्रत करू शकतात. आपल्याकडे महालक्ष्मीचे किंवा वैभवलक्ष्मीचे महाराष्ट्रात व्रत केले जाते, तेही त्याचप्रमाणे लाभदायी असते, सुखकारक असते, समृद्धी प्रदायक असते. तर वरदलक्ष्मी व्रत तुम्हाला जमत नसेल, दिवस चुकला असेल तर तुम्ही श्रावणाच्या कोणत्याही शुक्रवारी वैभवलक्ष्मी किंवा महालक्ष्मीचे व्रत करून महालक्ष्मीला प्रसन्न करू शकता. ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.